हाय, चला तर मस्तपैकी असा आजचा बेत बनवलेला आहे आईनं.
काय बसते
तर कशाचा वा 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 वा, आईला ग बाय चांगलाच निबारच खोकला लागलाय.
भाजी केली बा बहिणीनं. खोकला लागलाय
तर काय भारी भाजी बनवली, काय त्याचा वास येतोय.
बेळ खाल्ल्यामुळे रात्री
मुंगतच बसली.
<laughs> एकच नंबर. मायरे म्हणत होती मला मॅगी करून दे म्हणून, पण मायरेला काय मी मॅगी करून दिलेली नाही. म्हणलं आता उद्या सकाळ मॅगी
उद्या देत नाही सकाळ.
देणार, शंभर टक्के देणार.
मला बारके दिसते
तुला ह्यात देऊ. आणि ही बनवणार बनवलेल्या आहेत मी मस्तपैकी अशा ज्वारीच्या भाकरी.
भाकरी.
कडक भाकरी तुला केली काय?
हा तुला खायचे काय? अर्धे अर्धे खाऊ,
मिरची कशाला टाकली?
फिफ्टी फिफ्टी खाएंगे हम.
मिरची कशाला टाकली?
कशात टाकली म्हणजे
अगं मिरची कशाला बारीक केली टाकली?
मग काय, मग बिगर मिरचीचं खाते का?
आ
बिगर मिरचीचं खाते?
आहा केले
काय खावा, चला चालू चालू पडा, खावा.
खवा चला खाय चला खवा लुकडा लवडा लुबडा लुबडू.
लुबडा लुबडा हा लुबडा हा
द्या भावा बहिणींना जेवण करायला.
जेवण करायला भाऊ बहिणीनं,
तूट पडव. तर ही बनवलेली आहे मी कडक भाकरी. तर आता आईला बी खायची ह्यातली, तर आईला अर्धे देते. मला आवडते कडक भाकरी कुठल्या बी भाजीवर.
आणि मला कडक
तुला बी खायची का? तुला चावायची पण नाही मायरा.
फ्लावर हा चावते. हा इकडे बघ. हा
हा पहिला का? तर फक्त भाजीच केली बरं का. या तुम्ही पण जेवण करायला.
जेवण करायला भाऊ बहिणीनं. खूप वेळ झालाय, नऊ वाजता ते.
हम्म
चांगलं.
भारी झाली.
असं तुला असलं भाजी बनवा येत नाही का?
नाही ना, नाही ना,
हा?
माझे कडक भाकरी आहे.
इतकी भारी केली, इतकी भारी भाजी लागते, इतकी भारी लागते ना.
माझ्या माझ्या
कशी झाली भाजी? जशी तू केली ना तशीच मी बी करणार आता. ह्यांनी आणली ना पालक भाजी, मी ह्यांना म्हणते कशाला आणली, कशी करायची हे?
काय करते करायचे?
माझ्यावर नुसते पाण्यासारखेच होते अगं. हम्म. पण मला माहित नव्हतं बेसन पीठ टाकतात म्हणून असं.
त्याला तर लय आवडते माझ्या भाजी.
हो ना.
राजाला
हम्म.
आणून माझ्याकडे करायला देतो.
हम्म.
त्याच्या बायकोला नाही येत अशी भाजी करायला.
लय भारी केली पण.
इथे इथे
गप ग
इथे
आहे तिकड लगेच वळते का नाही
<laughs> तसंच असेल एक मातीचं.
येते.
इथे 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 इथे. मामा सायकल घेऊन या, भांडे कुठे घेऊन या.
हम्म.
आणि मला सायकल शिकते बी अशी.
हा. हम्म.
इथं पाहिजे असतात ना, तशी चालायची जाऊ.
हम्म. हम्म. हम्म.
हे बारकी असली की तसले असते ते
हम्म.
जेव आधी मग का.
पायदल मारायचं सायकल. बारकुशी आणाय लावली मामाला मी.
हम्म. पातळ पण लय भारी होती.
चाललं कोणीतरी की पुढे घ्यायची, पुढे पुढं आणि ना इकडे घ्यायची लगेच आणि जायचं.
हम्म. हम्म. हम्म.
कोण असलं की माणसं चालत चालले की असं घंटी वाजाय टक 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 टक
हम्म. जेवा की,
तसंच वाजायचं.
जेव्हा जेवत बोला,
आ
जेवण करत बोला.
पळती का
तवा मला होती ती तुटली.
मामा काय म्हणतात, पळते का?
सायकल? पळती का?
पळते की पळते.
हा
बारकुश घ्या.
चालते का?
हो चालते की.
पळती बी होय.
हो
मी तर टिकून टिकून भाजी खाते.
मला झालं.
भाजी संपली.
झाले.
थोड्या मग टिकून टिकून खाते मी. लय भारी भाजी झाली अगं, खरंच लय भारी झाली.
तू म्हणली इतकी कशाला भाजी
हम्म. हा ना.
फेकून दिली.
आता मामाची मोठी आणि माझी बारकी आहे.
हम्म. हम्म.
सायकल आणल्यावर
ना म्हणलं ना शिजवल्या बघ पिवळी होती.
आईला येत नाही करायला असलं भाजी.
मी आवर्जून परत ऐकून अशी भाजी करून घेणार. लय भारी झाली.
हम्म हम्म.
खाल्लीच नव्हती अजून.
तुम्हाला काय आवडले?
वहिनी अशीच करतात का?
तू पण भारी करते.
तुझं कडक कडक खाऊ दे की गा.
काय काय
नक्की खाऊ देते का ते?
हम्म, काय धरते होय तुला काय? माशांना फास्ट कार्ड आणायला पाहिजे होता आज.
काटो काटो असं करायचं.
हम्म. हम्म. हम्म.
कुठलं लागलं या?
तवा बदलायला
काय करते रे?
तर यात हरभऱ्याची डाळी नाही आहे ना? सकाळ झाली आहे.
झाले की चांगलं.
हम्म.
आता पुसून बघ की तर कसलं आहे.
खा
नाकात घालायचं
काय
आणि नाक शिकवायचं.
होय तपकीर बाई.
हा अगं तव नाता नानीच्यात ना तिनं काय खाल्लं तर सांगू, इथं इथं नाकात काय घातलं सांगू?
हम्म. हम्म.
असलंच असलंच घातलेलं काळ आणि शिकराय आणतं तिला असं हातात घ्यायचं शिकरायचं.
हम्म. हम्म. हम्म.
आता नाणी घेतलं.
मग इथं पण तिला शिकरायचे त्या
बरं तू जेव की.
पण जेवते की मग.
तू मायरीच्या बातात चालत आहे, मायरी काय जेवा नाही.
असं हम्म, असलं नाकात घालून शकतच ना
हम्म. हम्म.
का?
हम्म.
पाणी दे लवकर पिया.
गमत करते या.
आता तुझ्या पोटात आहे काय? एवढं एवढं पोट कसे झाले मोठं? बसा ग,
हम्म.
बसा ग, तिखट लय केले.
अगं नाही तिखट खा.
हाय. इथं तर तोंडाला तर इथं तिखटच लागायला लागले.
त्याच्याखाली शिरू नकोस, कातर घेऊ नकोस.
का
हम्म.
हम्म, लागल.
नाही लागत?
शिरडी.
मी झाड बनवणार आहे, झाड बनवणार आहे मी,
हम्म.
अशी करणार आहे मी. बघायचंय झाड कसलं करायचं मी.
झाड बनवती कसं भाडा बनवती.
एक तिथं करायचं.
चला तर मस्त असा बेत झाला आहे आपला,
आता असं मी त्या गावात.
एकदम छानपैकी. कडे तर काय भाजी राहिली नाही, थोडीच राहिली आहे. सगळे खाऊन घेतली आम्ही. झणझणीत झाली आहे बरं का मस्तपैकी.
हम्म, जुनी झाली भाजी.
त्याला खायची होते झणझणीत
कुणाला?
आयला.
तुम्हाला तिखट सगळ्या लागतंय बाई.
तुला नाही लागत का? तुला तिखट खात जाऊ नकोच. कशा आग राहायची तुझी.
माझं पोटच भरत नाही तिखट नाही खाल्ल्या.
हम्म. कशी झाली भाजी?
झाली चांगली.
एकच नंबर.
एकच नंबर, एकच नंबर, एकच नंबर.
हम्म. हम्म.